महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज चौक ते नंदी रोड मार्गे मनपा प्रशासनातर्फे अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात मोठ्या प्रमाणात पोलीस तयार मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूल पर्यंत सुरुवात करण्यात आली आहे अतिक्रमण निर्माण पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली यात तिरंगा चौकपासून ते नॅशनल उर्दू हायस्कूलपर्यंत अनेक अतिक्रमित घरे देखील काढण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने धुळे महापालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फी धुळे शहरातील मुख्य रस्ते चौकातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे धुळे महापालिकेच्या पथकाने शहरातील तिरंगा चौक नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड पायऱ्या घर दुकाने तसेच ओट्यांचे अतिक्रमण जेसीबीने काढले जात आहे दरम्यान कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमणे स्वतःहून हटविण्यास सुरुवात केल्याचंही पाहायला मिळालं या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे धुळे नगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव हो पथकाने ही कारवाई केली अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमणे काढून घ्यावीत असे आवाहनही त्यांनी या निमित्ताने केले ते नॅशनल हायस्कूलपर्यंतच्या रस्त्याचे काम प्रस्तावित असून रस्त्या रुंदीमध्ये येणारे जे जे दुकाने घरे कोटे पायऱ्या पत्नी शेड जे काही बांधकाम आहे यांना आपण यापूर्वीच दोन्ही शपकाद्वारे पाच ते सहा वेळा आपण त्यांना अनाऊन्सिंग केली सूचना दिली आहे की आपण सदर रस्त्याचं काम रस्त्यावर तात्याने स्वपर्धन काढून बाबा असे महाशयुक्तांचे आदेशही आहे तरी पुन्हा परवासुद्धा आपण सदर रस्त्यावर अनाऊन्सिंग करून सूचना देण्यात आला असतानाही अतिक्रमणधारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिलेली आपण आज रोजी पोलीस बंदोबस्तात जेसीबी मशीनच्या सहाय्याने रस्ता रुंदीमध्ये रस्त्याला अडथळा ठरणारे वाहतुकीला अडथळा ठरणारे गोटे पायऱ्या काही प्रमाणात अंशता रूम वगैरे जे बाल कंपाऊंड याचं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे सदर कामात पोलीस यंत्रणा ॲडिशनल एस पी ए साहेब सदे आहे आयुक्त साहेबांचं या कारवाईकडं संपूर्ण लक्ष असून सर्व अधिकारी वर्ग या का, का, का कारवाई कारवाईमध्ये सहभागी असून नागरिकही मोठ्या प्रमाणावर माझी त्यांच्या स्वतःहून केलेलं अतिक्रमण तेही काढून घेण्याचा प्रयत्न करून करा घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा